सातारा परिसर ही ग्रामपंचायत असताना नगररचना विभागाने येथे गुंठेवारी करण्याची परवानगी दिली होती, परंतु हा परिसर महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर महानगरपालिका पुन्हा गुंठेवारी करण्यास सांगत आहे. मागील काही दिवसांपूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत देखील अशी समस्या समोर आली होती. याला राज्य शासनाने सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांना न्याय दिला होता. अशीच विशेष बाब म्हणून राज्य शासनाने सातारा परिसरातील रहिवाशांना न्याय द्यावा अशी मागणी आज परिषद सभागृहात करण्यात आली आहे.
हे विधेयक येत असताना काही गोष्टी या विभागाच्या, एक माझ्याजवळ एक उदाहरण असं आलंय की पंढरपूर, या पंढरपूरचं ज्यावेळेस हा विकास योजनेचा मुद्दा होता,
असं नाही, अ, मग दानवे साहेबांना लेखभर ठेवू, दानवे साहेबांना लेखभर ठेवूया, त्यांची परवानगी असेल तर.
नाही ठीक आहे, मग एक मिनिटात संपवतो. त्यांचं भाषण बाकी आहे का?
बरं,
मी दोनच मिनिटात संपवतो, एकच मिनिटात. सभापती महोदय, मी आता डिटेल नाही बोलत कारण प्रवीण भाऊंचा मी आदर करतो. सभापती महोदय, माझा एक मुद्दा आहे.
साडेचारला ना तुम्ही सव्वा चारला फ्री करतो ना, सव्वा चारला फ्री करतो
मान्य मंत्री महोदय, संभाजीनगरात एक घटना अशी घडलेली गुंठेवारीच्या मध्ये, या विषयाशी संबंधित आहे की ज्या सातारा ग्रामपंचायत होती आमच्या संभाजीनगर शेजारची, सभापती महोदय, ती ज्या संभाजीनगरात समावेश झाली तर ऑलरेडी त्या ग्रामपंचायत एरियामध्ये नगर रचना विभागाने त्यांना परवानगी दिल्या होत्या आणि नंतर हा विभाग महानगरपालिकेत समाविष्ट झाला मान्य सामंत साहेब.
ना. हो, शेजारची सातारा
आणि आता काय झालं, महानगरपालिका त्यांना गुंठेवारी करा म्हणून सांगते. माझा मुद्दा असा आहे की ग्रामपंचायत असताना त्यांनी परवानगी घेतली, आता ते महापालिकेत समाविष्ट झाले, आता त्यांच्यावर गुंठेवारीचा त्याच्यावर जे जे तीस तीस चाळीस चाळीस वर्षांना जे घर आहेत तिथे, मागच्या काळात कल्याण का डोंबिवलीमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये याच्याविषयी एक विशेष बाब सरकारने केलेली होती माझ्या माहितीप्रमाणे. माझा मुद्दा असा की साताऱ्याच्या त्या सातारा म्हणजे आमच्या संभाजीनगरजवळ सातारा एक उपनगर आहे, तिथला हा मुद्दा आहे.
मागे होते.
तिथल्या लोकांचा काहीच दोष नाही, ग्रामपंचायत मोठी होती ती पन्नास एक हजार लोकसंख्येची आणि ती शहरात समाविष्ट झाली आणि आता महापालिका त्यांना गुंठेवारी करा म्हणतंय, गुंठेवारीचे नियम लावतोय आणि ऑलरेडी त्यांनी ग्रामपंचायतीने सगळ्या परवानग्या, बांधकाम परवानग्या वगैरे सगळं घेतलेलं असताना असा हा प्रकार या नगर रचना विभागाचा होतोय. सभापती महोदय, ह्या विभागावर बोलत असताना मला वाटतं हा थोडासा संबंधित तसाच येतो सगळा. मला जास्त डिटेल बोलायचं होतं प्रवीण भाऊ, परंतु मी बोलत नाही, परंतु साताऱ्याचा विषय मान्य मंत्री महोदयांच्या कानावर मी घालतो.
बरं.